नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागील एक आठवड्यापासून चर्चेत असलेला विषय किंवा अशा बातम्या येत आहेत की शेतकऱ्याची कर्जमाफी होणार, दोन लाखापर्यंत कर्ज सरसकट शेतकऱ्याचं माफ होणार. परंतु या बातम्या कितपत खऱ्या आहेत हे जाणणं खूप महत्त्वाचं आहे, कारण इलेक्शन तोंडासमोर आले की कर्जमाफी हा विषय राजकारण्यांना जिव्हाळ्याचा वाटतो आणि दुसरी बाजू म्हणजे इलेक्शन समोर आल्यामुळं सरकार काही ना काही मदत ही नक्की करणार ही बाबडी आशा बळीराजाला लागली असते. परंतु मग नेमकं सरसकट कर्जमाफी होणार का? जर कर्जमाफी होणार आहे तर कोणत्या शेतकऱ्याची कर्जमाफी होणार आहे? दोन दोन हजार सतरामधील छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेमध्ये जे वंचित राहिले त्यांची कर्जमुक्ती होणार का नव्याने काही याद्या प्रकाशित होऊन नवीन शेतकरी पात्र होणार आहेत? या सर्व प्रश्नाचा संभ्रम आता शेतकऱ्यामध्ये निर्माण झालेला आहे. मान्य आहे, विषय तसा गंभीर आहे, परंतु मी समजून सांगायला खंबीर आहे. त्यामुळं इडापिडा जाऊ दे आणि बळीचं राज येऊ दे म्हणत आपण या माहितीला सुरुवात करूया. कालच अशा बातम्या आल्या होत्या की शेतकरी कर्जमाफीच्या बाबतीत बैठका ह्या सुरू झालेल्या आहेत. राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील आणि त्या बैठकीमध्ये दोन हजार सतरा मधली छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना जी आहे त्या योजनेमध्ये जे कोणी पात्र शेतकरी होते परंतु त्यांना लाभ हा मिळालेला नव्हता, ते लाभापासून वंचित राहिले होते, असे सहा लाख छप्पन हजार शेतकरी होते ज्यांना की लाभ मिळाला नव्हता. आता त्यानंतरच होतं काय, दोन हजार सतराची ही जी योजना आहे अठरा एकोणावीस पर्यंत त्या योजनेची अंमलबजावणी केली जाते आणि एकोणावीस मध्ये नवीन इलेक्शन्स येतात. नवीन इलेक्शन आल्यामुळं जे काही सरकार नवीन स्थापन होतं ते म्हणजे महाविकास आघाडीचं, आणि त्यामुळं जे उर्वरित सहा लाख छप्पन हजार शेतकरी बाकी होते पात्र असून त्यांना या योजनेचा लाभ मिळाला नाही. नवीन आलेल्या सरकारने नवीन योजना नवीन नावानं सुरुवात केली. दोन लाखापर्यंत कर्ज माफ, त्यासाठी नवीन योजनेचं नाव महात्मा फुले कर्जमुक्ती योजना. सोबतच जे शेतकरी नियमित कर्ज फेडतात त्यांनाही प्रोत्साहनपर अनुदान म्हणून पन्नास हजार रुपये देण्याची घोषणा करण्यात आली. दुर्दैवानं कोविड सारखी परिस्थिती निर्माण झाली आणि त्याही योजनेचा बऱ्यापैकी लाभ हा शेतकऱ्यांना झालेला नाही. याद्यावरती याद्या प्रकाशित झाल्या, ना कुणाला दोन लाखाचा लाभ मिळाला ना कुणाला पन्नास हजाराचं प्रोत्साहनपर अनुदान. परंतु आज पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असताना आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना जे कोणी वंचित सहा लाख छप्पन हजार शेतकरी दोन हजार सतराच्या यादीमधले राहिले होते त्या याद्या मागवण्याचं काम सुरू होतं. त्यातच असं लक्षात येतं की महा आय टीकडे त्या याद्या ज्या आहेत त्या डिलीट झाल्या आहेत किंवा त्यांच्याकडे त्या याद्या सापडत नाही आहेत. परंतु जो शब्द दिला होता मुख्यमंत्र्यांनी की जे कोणी वंचित राहिले होते पात्र असून त्यांनाही लाभ मिळणार, त्यामुळं बैठका घेऊन ते जो कुठला डेटा आहे तो डेटा काढण्याचा प्रयत्न केला जाणार आहे आणि जे उर्वरित राहिलेले सहा लाख छप्पन हजार शेतकरी आहेत त्यांना काय तो येणाऱ्या काळामध्ये लाभ हा मिळणार आहे. मग आता प्रश्न हा उठतो की त्याचे याद्या प्रकाशित केल्यानंतर लगेच त्यांना लाभ मिळेल का? तर तसं नाहीये, त्यासाठी तुम्हाला आणखी दोन महिन्याची प्रतीक्षाही करणं गरजेचंच आहे. आचारसंहिता उठल्यानंतर किंवा पुढचे जे काही विधानसभेचे इलेक्शन्स असतील, हिवाळी अधिवेशन सुरू होईल, त्या अधिवेशनाच्या नंतरच तो निर्णय घेतला जाईल आणि त्याची निधीची तरतूद करून त्यानंतरच या सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांचे कर्जमाफी ही केली जाणार आहे. मग आज घडीला हालचाल ही इतकीच आहे की ते जे वंचित राहिलेले शेतकरी आहेत त्यांच्या याद्या मागवण्यासाठी जोर हा सरकारने धरून ठेवलेला आहे. त्यामुळं इतर कसलीच कर्जमाफी, केंद्रातही कसलीच कर्जमाफी झालेली नाहीये किंवा राज्यातही कसलीच कर्जमाफी झालेली नाहीये. ही होती माहिती ज्या बातम्या पसरत आहेत कर्जमाफीच्या संदर्भात. माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.